या छोट्याशा गावामध्ये अनेक मातब्बर साहित्यिक मंडळींनी उपस्थित राहून आपली पायधूळ झाडलेली आहे. प्राध्यापक डॉक्टर विठ्ठल वाघ ते प्राध्यापक डॉक्टर नागनाथजी कोतापल्ले अशा ज्येष्ठ साहित्यिकांनी या संमेलनाची शोभा वाढवल्याचा इतिहास आहे. या व्यासपीठावर उपस्थित असलेली साहित्यिक मंडळी म्हणजे आपल्या सर्वांसाठी शब्दप्रभू आहे. त्यांच्या येण्याने निश्चित हे गाव धन्य झालं. त्यांचे शब्द आपल्या कानावर पडत आलेत आणि आजही पडणार. ते शब्द आपल्या कानावर पडून आपण तृप्त झालो. या करकाळा नगरीतील मंडळी तर गुरुजी मला वाटते अतिशय भाग्यवान आहे, धन्य आहे. आणि अशा धन्य लोकांचं दर्शन घेण्याचा योग मला आला त्याबद्दल मी देखील भाग्यवान आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. या छोट्याशा गावाने मराठी साहित्य क्षेत्रात इतिहास निर्माण केलाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या गावातील शेतकरी देखील कष्टाळू आहे. एकेकाळी केळी उत्पादनात हे गाव अव्वल स्थानावर होतं असं गुरुजींकडनं मला माहिती मिळाली. त्याचबरोबर कैलासवासी अंजय्याजी सुतार यांची कारागिरी आजही सर्व परिचित आहे, सर्वश्रुत आहे. या गावचे कैलासवासी महादजी पोलीस पाटील ज्यांनी शेतकऱ्यांच्या पोळ्याकरिता लागणाऱ्या साज या साजांचा निर्माण केला. आजही हे साज पाहिल्यावर अभिजात कलाकृतीचा परिचय होतो. असे सुंदर कलावंत ते होते. याच गावचे कुस्तीसाठी प्रसिद्ध असलेले श्री लक्ष्मणजी महिफळे आणि याच गावचे भूमिपुत्र ज्यांच्यामुळे आज तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत, ज्यांच्या रूपाने मराठवाड्याला एक साहित्यिक लाभला, ज्यांच्या रूपाने या महाराष्ट्राला एक आदर्श शिक्षक लाभला, असे याच गावचे आमचे दिगंबररावजी कदम गुरुजी.
या गावात धनगर समाज जास्त आहे आणि या गावातल्या धनगर समाजातील आमच्या बांधवांनी हाताने निर्माण केलेली घोंगडी आजही प्रसिद्ध आहे आणि एक अतिशय उबदार घोंगडी म्हणून या गावातल्या घोंगडीचा मान आहे आणि तिला मागणी आहे. अशा विविध क्षेत्रांमध्ये विविध कलाकार, विविध साहित्यिक निर्माण करणार असं हे छोटंसं आमचं करकाळा गाव. आणि अशा कष्टकरांच्या, कलाकारांच्या, कलावंतांच्या गावांना या शब्दप्रभूंनी उपस्थिती लावली, आमच्या या गावाला भेट दिली, तर निश्चित ही खऱ्या प्रेमाची आणि खऱ्या जिव्हाळ्याची भेट आहे असं वाटल्या वाचून आपल्याला राहणार नाही. हे संमेलन यशस्वी होण्यासाठी, दर्जेदार होण्यासाठी या समितीचे सर्व पदाधिकारी स्वयंसेवक बनून काम करतात आणि म्हणूनच हे संमेलन प्रतिवर्षी यशस्वी होत असतं. आपण साहित्यप्रेमी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिला. साहित्य संमेलनांची गरज जेवढी शहरी भागाला आहे तेवढीच गरज ग्रामीण भागाला आहे हे या साहित्य संमेलनावरून आपल्याला लक्षात येतं. साहजिक गोष्ट आहे. या देशातील पासष्ट टक्के नागरिक जेव्हा ग्रामीण भागात राहतात तेव्हा या पासष्ट टक्के जनतेची साहित्याची भूक भागविण्यासाठी असे ग्रामीण साहित्य संमेलन अतिशय महत्वाचे ठरतात. किंबहुना या साहित्य संमेलनाची आमच्या जीवनाच्या जडणघडणासाठी किती गरज आहे याची जागृती देखील हे साहित्य संमेलन करतं असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि म्हणून मुद्दाम या ठिकाणी आपल्या सर्व रसिकांच्या वतीने प्राध्यापक दिगंबररावजी कदम, देवीदासजी फुलारी आणि सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करते. हे संमेलन साहित्याला आणि ग्रामीण साहित्य चळवळीला प्रोत्साहन देण्याचे महत्त्व अधोरेखित करते असं मुद्दाम मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आजच्या या शब्द उत्सवात देखील प्रतिवर्षीप्रमाणे आपल्याला नवीन विचार ऐकता येतील. या व्यासपीठावरून विचारांची देवाणघेवाण होईल. लेखक कवींची भेट घेऊन आपल्याला त्यांच्याशी संवाद साधता येईल. माझ्या मते आजचा हा दिवस आपल्या आयुष्यातील एक महत्त्वाचा दिवस ठरणार आहे आणि तो ठरावा.
आणि त्याच माध्यमातून संमेलनाचा प्रवास सार्थकी लागेल असे मी मानते. आपली मराठवाड्याची भूमी ही संतांची भूमी आहे. सर्व संतांचे चरित्र मराठीत आणण्याचं अनमोल कार्य संत दासगणू महाराजांनी केलं. या भागातील आपण भाग्यवान लोक आहोत की आपल्यातील काही जणांनी दासगणू महाराजांचे विचार ऐकले, आपल्यातील काही जणांनी त्यांचे विचार वाचले आणि त्यांच्या विचारांनी आपण पावन झालेलो. आधी आधुनिक महिपती म्हणून त्यांना आज सबंध महाराष्ट्र ओळखतं. त्याचबरोबर परमपूज्य अदा आठवले उर्फ आप्पा यांचा सहवास देखील आपल्याला लाभलाय आणि त्यांचेही अमृत विचार, त्यांची अमृतवाणी आपण ऐकलेली आहे.